ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. वाळवा येथे 12 बलुतेदारांचा भावई उत्सव मोठ्या उत्साहात. दक्षिण महाराष्ट्रात 12 बलुतेदारांसह सर्व ग्रामीण जनतेच्या सहभागाने खेळला जाणारा महाराष्ट्र स्वामिनी अंबाबाईचा भावई उत्सव मुखवट्याच्या खेळाने संपन्न झाला. वाळवा येथील ग्रामदेवता अंबाबाई मंदिरात मानकरी गजानन कुलकर्णी यांचा नैवेद्य वाजत गाजत आणण्यात आला. देवीची पूजा व आरती त्यांच्या हस्ते झाली. मंदिरात मुखवट्यांचे यथासंग पूजन करण्यात आले. धनगर समाजाच्या वतीने सालाबादप्रमाणे देवीला मेंढीचा बळी अर्पण करण्यात आला. रक्ताचा टिळा देवी खेळगडी मानकरी यांना लावल्यानंतर मुखवटे खेळगडी योगेश सुतार व विश्वास सुतार यांच्या मस्तकी धारण करण्यात आले व त्यांना मंदिराबाहेरील पटांगणात आणून पाखरे उडवण्याचा मानाचा कार्यक्रम झाला. मंदिरापासून मुख्य रस्त्यावर सुमारे 200 मीटर अंतरावर कडुलिंबाची तोरणे लावली होती. राक्षस रूपातील आरगडी खेळगडी वसंत मधुकर सुतार खेळासाठी सिद्ध होता. देवीचा मुखवटाधारी खेळाडू वाजत गाजत पुढे नाचत निघाला. त्याच्यासोबत लवाजमा होता. पाठोपाठ आरगडी लवाजम्यासह देवीचा पाठलाग करीत होता. हातातील लांब काठीने देवीवर हल्ला करण्याचा त्याचा प्रयत्न होता, तर मोका पाहून देवीने वळून त्याचा पाठलाग करताच तो माघारी पळून जातो, असे खेळाचे युद्ध स्वरूप असते. लावलेल्या दोन तोरणादरम्यान गावात 7-8 ठिकाणी हा खेळ खेळला जातो. शेवटी कोटभागावरील अंतिम धावेनंतर खेळ समाप्त झाला. आरगड्याच्या डोक्यावरील सूप उतरून घेऊन त्याला कुलकर्णी मानकरी फेटामधून त्याला घोंगड्यावर आडवे झोपून त्याच्या अंगावरून देवी रूपातील खेळगडी ओलांडून जातात. देवीने राक्षसावर मात केली असं त्यावरून स्पष्ट होते.